पाकिस्तानचे तुकडे होणार का? कारण बलुचिस्तान आता पाकिस्तानचा भाग नाही आहे अशी घोषणा केलेली आहे बलोच नेते मीर यार बलोच यांनी. त्यांनी पाकिस्तान सरकार आणि लष्कराला उद्देशून म्हटलं की तुम्ही आम्हाला माराल तर आम्ही पुन्हा उभे राहू. चौदा मे रोजी त्यांनी बलुचिस्तान पाकिस्तानपासून स्वतंत्र झाल्याची घोषणा केली. अनेक दशकांपासून पाकिस्तानमध्ये हिंसा, मानवी तस्करी, बेपत्ता होणारी माणसं, मानवाधिकाराचं उल्लंघन पाहून पाकिस्तानपासून स्वतंत्र होत असल्याची त्यांनी काल एक्स म्हणजेच ट्विटरवरती ही घोषणा केली. तसंच जगाने आता शांत बसू नये आणि आम्हाला देश म्हणून मान्यता द्यावी असं सुद्धा त्यांनी समर्थनाची मागणी केलेली आहे. बलुचिस्तान हा पाकिस्तानमधला एक महत्त्वाचा प्रांत आहे. साधारणपणे महाराष्ट्रा एवढी त्याचं क्षेत्रफळ असून क्वेटा हे तिथलं महत्त्वाचं शहर आहे. बराच अत्याचार पाकिस्तानी तिथे करतात असं म्हटलं जातं आणि त्यामुळे मीर बलोच यांनी ही घोषणा केलेली आहे. तर आता पुढील भविष्यामध्ये नेमकं पा बलुचिस्तानचं भविष्य काय हे बघण्यासारखं आहे. अशाच माहितीसाठी M P S C Lakshya चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.